नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमित लोखंडे, कृषिराज्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण शेवगा शेतामध्ये ज्या काही प्रमुख अडचणी येणार आहेत व त्यावरील उपाय का असू शकतात याबद्दल माहिती घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, शेवगा शेती करताना सर्वात पहिली येणारी अडचण म्हणजे ती असते जमीन. तर त्यासाठी आपण कोणती जमीन निवडली पाहिजे याविषयी आपण माहिती घेऊ. शेतकरी बंधूंनो, जमीन ही पाण्याचा निचरा होणारी पाहिजे, त्यामध्ये अजिबात पाणी साचू नये अशा प्रकारे जमीन निवडावी लागेल.
तर तुम्ही ही जमीन पाहू शकता, पूर्णपणे खडकाळ आहे आणि या जमिनीमध्ये पाण्याचा अजिबात साठा होत नाही. पाऊस झाला तर लगेच निचरा होतो. एवढा पाऊस होऊनही कोणत्याही प्रकारे बुरशीचा त्रास झालेला नाही.
तर शेतकरी बंधूंनो, शेवग्या शेतीमध्ये दुसरी येणारी अडचण असते ती म्हणजे शेवग्यातील अंतर किती ठेवावे. त्यासाठी योग्यच अंतर पाहिजे. जास्त शेवगा जवळ असल्याने जास्त रोगाचा प्रादुर्भाव होतो व शेंगा कमी लागतात. त्यासाठी 14 बाय 7, 14 बाय 6 किंवा 16 बाय 8 असे योग्य अंतरच ठेवावे, जास्त दाट करू नये.
तर तुम्ही येथे पाहू शकता, आपण हे 14 बाय 6चं अंतर ठेवलेलं आहे या ठिकाणी. तर अशा प्रकारे आपली झाडे आता सध्या डेव्हलप आहेत.
शेतकरी बंधूंनो, तिसरा आणि महत्त्वाचा अडचण म्हणजे ते असते पाणी कसे द्यावे. शेवगा शेतीला पाणी कमी प्रमाणात लागत असल्यामुळे शेवगा शेतीला ड्रीपद्वारेच पाणी देणे गरजेचे आहे. मोकळ पाणी ची गरज असते शेवगा शेतीला किंवा पाटपाणी आपण ज्याला म्हणतो ते लागत नाही, ड्रीपद्वारेच पाणी देणे योग्य असते.
तर बघू शकता तुम्ही, आपण एका बेडसाठी आपण 2 इनलाईन टाकलेले आहेत अशा प्रकारे.
शेवगा शेतीमध्ये येणारी चौथी अडचण असते ती म्हणजे आपण शेवग्याची लागवड कधी करावी. तर शेवग्याला सर्वात प्रथम म्हणजे पावसाचं प्रमाण खूप कमी लागतं किंवा पाऊस खूप कमी लागतो. त्यासाठी शेवग्याचे आपण हंगाम असतो एक नोव्हेंबर डिसेंबरमध्ये शेवग्याची लागवड करू शकतो किंवा जून जुलैमध्ये आपण त्याची लागवड करू. कारण शेवगा ज्या टायमिंगला बहरमध्ये असतो त्या टायमिंगला शेवग्याचा पाऊस खूप कमी लागतो, त्यामुळे आपला बहर गळून जात नाही. शेतकरी बंधूंनो, शेवगा शेतीमध्ये येणारी पाचवी अडचण असते ती म्हणजे असते खर्च. खर्च हा शेवगा शेतीला अतिशय माफक आहेत किंवा कमी प्रमाणात आहेत, जास्त खर्च करावा लागत नाहीत. आपल्याला एकरी 40 ते 50 हजार रुपयेच खर्च करायचे आहेत, पण त्यामध्ये आपल्याला 6 महिन्यामध्ये उत्पन्न चालू होतो व ते 6 महिन्यामध्ये सहज वसूल होऊ शकतं. याप्रमाणेच आपण जास्त खर्च गरज नाही, शेवग्याला 40 ते 50 हजार रुपयेच खर्च करावा लागतो. तर शेतकरी बंधूंनो, अशा अजून काही समस्या असतात, जसे की शेवग्याची छाटणी कधी करावी, शेवग्याचे खताचे व्यवस्थापन कसे करावेत, शेवग्यासाठी फवारण्याचे व्यवस्थापन कसे करावे, शेवग्याची बाजारपेठ कशी शोधावी याविषयी आपण अजून पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या कृषिराज्य या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा व लाईक करा.